हाय गाईस, तर चला परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग होणार आहे पिठोरी अमावस्या. आपला छोटे भाई. तर आज पिठोरी अमावस्या आणि आपण जावं तर पिठोरी आणायला. आपला आता समोरच्या आलेला आहे ओमकार भाई. गाईस, पोरा निघले आता पिठोरी जमा करायला. ओमकार, कुणाल, श्रेयश, यो छोट्या पिऊ. तर मिशन कंप्लीट, पिठोरीचा मिशन. आता जसं मिशन कंप्लीट होईना, पिठोरी होईना, तसं घरी नाही यायचा. तर चला जाऊया. काय मग आधी?
देख सकते हो. काय दुसरा नाही मानना दुसरा.
ए चला आपला पिठोरी गाईस, पूज मग याला
चला दोन आहे तुझ्या इथंच.
थोडासा याकर.
आमच्यात ना.
दोन आहे बघ, तो तिकडे आहे काय त्या साईडला बोलतो.
थांब तो या.
तर कुठे इथं टाटा नाही तो चक्कर
काय मी इथं बघ.
तिकडे आहे का?
हे देख.
हा ये कुणाल इथं पण आहे. काय खीर खिरी पण हातात धरायला लागला. महादेव. हा राहिले. बाबा आम्ही प्लॅनिंग चेंज केली. या वर्षी जायचं होतं पण नको बरं, कॅन्सल. या वर्षी जाऊ आपण. एक मिशन कंप्लीट झालेलं आहे. किती मिशन राहिले ना आता?
अजून लई आहे. अजून आम्हाला पायरी एकच चालले.
मग किती झाले बाहेर?
अरे आहे किती?
तर गाईज आता 21 पानांचा म्हणजे वाराची बांधी लागते, त्याला 21 पाना लागतात. तर इथं वर आहे, इथं साईडला किती आहे मोज त्याला आहे का?
अरे मोठी आणू एक.
चाल ना, इथनं नको, चला मोठे आणू. चला चला, चारला डोंगरा हो, परला तर कार्यक्रम होईल. बापू परलेस तो ये बाप.
काय आता?
हा अरे अरे महादेव
अरे अरे महादेव.
कोण आले? गाइस देख सकते हो हम लोग आए पहाड़ में.
अरे मी नको.
कुणाल हे ओंकार पिऊ लागायला आणले तुमच्या
तुला आणलं चलाई करायला.
चरवरती.
ओमकार बघ रे किती पानं आहे, मोज डबल.
मोज.
नाही चला.
अ महादेव!
सोला पाना घ्या.
आयन आयन तो देखो. आता काय कुजलीचा पाला.
कुठली बाला घ्यायची? रात्री भेटलं ना मागे. चला मग
चला इकडे फुला बघू.
महाराज.
चला तुझा तारा घ्या.
तो जेवतच तो.
घे चल. हा घे.
नाही
अरे महादेव बोलता आता. हा अजून काय? हा घे चल. कसला आहे तो?
गोमेडा का झाड गोमो घातले.
चला
काय झालं यार?
चला चला, पुढे पुढे चालत राहा, चालत राहा. चला भेटेल तसा जमा करू. नाही काय नाही, हे निशाणी घरी नेले.
निशान निशान गद्दारी हो मग इथं ठेव, मी घरी गेले.
तर चला आता जसं पुढं काय काय भेटत तसं आपण बघू, शोधून काढू. पण मिशन आज कंप्लीट झाल्याशिवाय घरी जायचा नाही.
उद्या
मिशन कंप्लीट करूनच जायचा. काय थांबा, तुला काय दिसला?
अरे कलेचा दिसली म्हणा, साधं काम नाही.
<laughs> ते पाण्यात न्यायची कलईचा फुलबिल काय सध्या जमाचा नाही. भेटेल काय निशान, तू पटापट घे ते भेटायला पाहिजे. हे बघ स्टिकर बनवला तो, दोन तीन शब्द सांगायला सांग.
काय दोन शब्द काय
<laughs> सांग काय तरी दोन शब्द.
तिकडे मला बनवतो बनवतो.
<laughs> बर्थडे बॉय काय
दाखव याला लाल
लास्ट.
काले गाडी. चल भाई.
हा चला भेटू ना दिव. कार चल, कार पटकन कार कुणाला पुढा ती. अरे अरे
तिथं तशीच वाट आहे वर.
बाबा करंदा गेले का? मुंबईला गेले का तो? हा हा काय भेटले काय? किती जमा झाली? काहीच ना.
भिंड्याचा पान कुठे भेटला आपल्याला?
हा तुम्ही किती गेले मागू पहिले? चला.
झाली.
अरे कुणाल बरीच झाली इकडे.
करे कर चला. हा कर आणि हे लव तिथं चला चला करावं लागतील.
चला कुणाल आहे काय टेन्शन नाही तसा. दरवर्षी इथंच मुंबई सांगते.
सांगते विद्या पुणे अपडेट नीट नाही दिला.
भेटला भेटला का? तर काय पुरं पण आहे ना आपल्या गावातली. तर बघा बाबा झाली का जमा?
भाई एवढं आणले कालवण करायचे का?
घालवण बाबा किती झाली?
बाबा, दिंड्याचं पान कुठे भेटेल? दिंड्याचं पान.
काय ना भेटला, काय का मला एक दिले पाठवून.
बाबा अंगतो दिंड्याचं पान काय ना भेटायचा. पाडका टुटका बाबाने आणले, आपल्याला कुठून देईल? एवढा जमा झाले आपला, एवढाच जमा झाले, अजून करायचे.
अरे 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 महादेव.
हा, अरे अरे महादेव. ही कारली घरात ना पिठोरी जमा केलेली होती आई.
यार.
चला आता ही अर्धी अर्धी करा.
कसा आम्हाला कसं रेडीमेड असतं रे काम सांगितलं आम्ही म्हणलं.
रेडीमेड.
आता वाटत.
वाटते करता.
हो मग बाबा, आता वाटणीच करायला लागेल ना, आता काय करता.
अरे अरे महादेव.
हा
अरे त्यांना घरात तो.
पाडलेस.
अरे त्यान पण ठेव ना.
सगळ्यांना ठेवू, सगळ्यांना ठेवू.
निशांत काय निशांत भाऊ
यो पान घे.
सांगितलं ना म्हणा. तो एक आहे बघ.
ही कुणाला लावू पण आहे.
वर पण वर पण राहू दे.
यांनी का पाय कापलं?
बाबा लव कुणाला ते आपण फक्त नकाला घेऊ.
मग काय, अरे घे घे पाठी अरे घे तू पाठी घे.
अरे घे तू घे चल. कुणाला काम येतील रे.
येतील जाऊ बघू काय. घे पाठी.
अरे राहू दे, बांधले ना ते.
आणलेले आहेत ना, आता कशाला ठेवतो ते तिकीट घे.
हा
काला नको.
इकडं असा जंगल टाईप रे भैया, इकडं काय करतोय? <laughs> बिस्किट घेऊन आले वाटतं. एक केक एक केक. मग आता हल्दीच्या बोलावे जोपर्यंत हल्दीचा बोल भेट नाही ना.
आता आपला राहिले काय लव आणि अंगठ्या आणि करा.
लव कुठं लव घेतले तुम्ही? आमचा फक्त हल्दीचा बोल राहिले फक्त.
और आपण करू
आता हल्दीचा बोल घेतला का आपण निघलो.
तो आपण करू 15-20 मिनिटं लागतील त्याला.
हल्दीचा बोल बघ फक्त. थोडा भेटला रे, लोका गेली समाधान होऊन. इकडे आमचा अजून चालले नाही पैसे पैसे. ए कुणाल, ओंकारांचा बाल मागतो, टोप्यांची पाना घे.
उद्या मग ती घरी जाऊन पानं ठेवावं लागेल.
<laughs> तुटन इथं काहीच नाही.
काय काय नाही इकडे. कॉपी नका करू रे.
कॉपी ना करू, कॉपी ना करू.
निशान छत्री पुन्हा घ्यायचं ना आपण.
पाणी आले लय मोठाले. लोक बारीक आले का पाणी आला तर भिजवील.
उचल याची घ्यायला रे.
कसली?
नाही ना.
नाही नाही, अजून रात जमा म्हणजे आता काहीच ना. हल्दीचा पूल राहिले फक्त. काय होईल, हल्दीचा पूल भेटला का?
सगळं भेटले आम्हाला, आम्ही देव काढून ठेवलेला आहे. आमचा देव आहे बैलगाडी.
<laughs> बैलगाडी ठेव. चला या नदीवर. हा हल्दीचा फुल ना भेटला, पण हल्दीची पाना भेटली. पाना असतील बा अजून.
रोज लाव.
शोध लाव. अशी पिटोरी न्यायची ना जमा करून. लोक गावातली बोलली पाहिजे पिटोरी आणले काय आणले, एवढी भरले अजून पका काय ना काय घ्यायचा.
होय भाई बघ. पुन्हा ओंकार
हल्दीचा फुल भेटला नाही पण पाना तर भेटली.
पुन्हा भेटला पाना भेटला आपल्या.
राहू दे चल, पाना भेटली तिथं कोणची आहे असलं तर मागू चल.
आता होतं कर आणि अंगठ्या करू आणि लव सोला लव याचा ना मला.
हा सोला अंगठी किती याची असत?
आता आमच्या बाबांनी मला सगळं सांगून ठेवले रे.
<laughs> अरे ए, तुझी डाएट काय आहे जिमची? पार्ले बिस्किट हा
सांगायचं नाही आम्ही काय सांगू.
<laughs> नाही का सांगा.
तुम्ही खाले हो, तुम्ही झाले हो बाबा.
<laughs> चांद बटरा का ते कुठे? अरे बाबा, ए काला घुसले तिकडं. आता काय राहिले कुणाल? काय राहिले आता?
आता काय नाही रे, आता झाला आपला सगळं झालं.
झाला ना? चला मग आपले दोन.
झाले का आपण काय? हा मध्ये ओंकार हॅलो कुठं रे?
ओंकार तो बघ तिकडे. अरे म्हणजे 50 तोला. किती तोला आहे कुणाल?
सांगू नको अरे.
चोरी होईल.
जाताना चोरी होईल का?
मग
त्यांना कुठं चोरवलं
कुणाल तो डिंडा ते घेरे टाक.
वरती घालतो.
उचल रे ती. नको, राहू दे वरती, राहू दे सध्या, नंतर धावाचे आहे ना परत.
भाई आमचं भाऊ बहीण आहे.
हा बाबन बनवतो ना करा. कुणालचा झाले ना 50 तोला. चोरू नका. बघते काय सोळा गाठी आहे का? ए नाही कुणाल. हा, बघ किती मोज. आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना. चला चला, काम जमला. करायला बोललो. काय झाले का सोळा गाठी? तुटलो ना. आता काय पाहिजे? आता काय पाहिजे?
बरोबर झाली अंगठी, चल.
झाली अंगठी?
मग केली बनवली.
झाली म्हणून लगेच किती तोला आहे हे ओंकार? किती तोला आहे? किती तोला आहे? 14 तोला, 36 तोला का? तर अंगठी पण झाली. आता काय राहिले रे? आणले का ना तुला? दुर्वाच का? दुर्वा झाल्यावर आता निघू आपण. पिठोरी धुवू मस्त की नदीवर जाऊन आणि लगेच निघू. गाईज, आपले न्यू ब्लॉगर प्रेम भगत पोरांना काहीतरी मार्गदर्शन करत होतास यांना.
मार्गदर्शन काय, आता माझीच पारी आली नापास व्हायची.
चल ना तू ये. वाट लावची का? लावू घे. तुझ्या आणि मी, माझ्या आणि तू. बरोबर का? काय चला, आता आपण जाऊ नदी आणि पिठोरी सगळी धुवून घेऊ आणि निघू लगे घरी. ते आवाज दे कुणाल, गप गप काय झालं सगळी? आला आला, आवाज आला होता. आहे आहे आहे, आवाज आहे.
हल्दीचा फुल भेटला का? हा ओंकार बघ, वारली वारली पिठोरी वारली.
ते दोन दोन लवा करा गेले ते कुठं ये ये नाही, एक ते भेटला. तो बारका नको सांगतोय, मोठा पाहिजे, ऊस पाहिजे.
गाईज आपण आलेलो आता नदीवर. तर बघा बाबा भेटला ना लागला. हा बाबा भेटला ना लागला. हा चला.
अरे महादेव
भेटला का लागला?
भेटला, देव भेटला. आता काय ते पुरं बघू आता जाऊन.
बसल्या बसल्या ना वाटतं तिथे. हा चला, येता येता यांची पिठोरी जाऊन. हा चला.
काय चालले, काय करते इथे?
आम्ही आलो ब्लॉग सांग ना भाई.
आला आलं भेटत दिसा युट्यूबवर. तर गाईज आता पिठोरी धावायला घेतली आई. कुणाल डिंडाचा पान कुठे? धावा धावा. काय चला आता पिठोरी धुवून झाले मस्तपैकी. आता आपण जाऊ. महादेव चलो चला चला लागला. हा चला या आता. गेले ना लोक पुरा. हा येतील येतील सगळी. आता सगळी पिठोरी अख्खी रेडी झाली. आता मस्त की घरी चाललो. बाबा काय भेटली झाली का पिठोरी? लगेच भेटला.
काय नाही, सगळं नेले.
आमच्या पोरांना टेड्डर होतं भेटत मग. काय आता आपण आलो गावान. आता
असं जायचे पनवेलला. अरे महादेव.
हा अरे अरे महादेव.
अरे महादेव.
अरे अरे महादेव. काय आपली पिठोरी आता मांडायला घेतले बघा तुम्ही. हा?
काय मग?
तर काय फायनली आपली पिठोरी मांडायला घेतले मम्मी पप्पा. 16 किती लागतात ते?
16 16 16 32.
32.
इकडे 16 तिकडे 16.
असं आहे का?
ठेवा त्या बाजूला ठेवा.
काय आपल्या आता पिठोरी मांडून झालेली आहे. आता बघा तुम्ही. आता आपण आरती घेऊया लगेच.
आपला सगळा पिठोरीचा पूजन आरती बिरती सगळा झालेला आहे. आता बसतोय की आता आपण जाऊ सगळ्यांची इथं पाय पडून येऊ, जाऊया आमचे शेजारी आहेत त्यांच्या जवळ आपण सगळ्यांजवळ जाऊ, पाय पडून येऊ. गावात तर जायला भेटणार नाही, तर चला जाऊ पहिले.
एक जेवढ्या मिळ्या ना असं सावकाश. जेवढ्या मिळ्या ना असं.
हा, या आम्ही आहे ओमकारांचीच नाही, ओमकार तुमचीच नाही आता हो. तर काय चला आता आपण जाऊ ओमकारांची तर मस्त की पाय पडून येऊ. पब्लिक इथं पण आली. वा. हा. चला काय मग चला की आपण साईडला जाऊ पाय पडायला. चला इथं मम्मी सामान चालल्या पुढं. अरे अरे महादेव, काही आता श्रेयश आहे, आता याला कॅप्चर करू पटकन. गुरु भाऊ
अरे झाले सगळ्यांच्या घालून गुरुचा राहिलं होतं कुठला घालून
चाललं येतं का? ओमकार त्यांचीच ना येतं का बोल
ते जेला आमची पण जेला सगळ्यांचा ग.
आणताव ना. चला चला तुम्ही चला पहिले, आम्ही तुमच्या मागशी येत आहो. चला आम्ही तुमच्या मागशी येत आहो सगळे. हा आहे आहे बाबा तिथं पाहुणी डेंजर आले. महादेव. चला काय आता जाऊ आपण आधी यांच्या इथं. तर आधी यांच्या इथं घर तर भरले. चुकी आली, सॉरी चुकी आली, चुकी, सॉरी सॉरी चुकी आली.
जे दाखवायचे ते हा इकडे प्रश्न आहे माझा. हा
ए पर्सनल रूम आधीचा लपून ठेवले, सिक्रेट रूम आहे.
आता मी ब्लॉग इथं एंड करतो.
आयला नोईन. चला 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 जाऊ, चला असतेच ती. आता आलो कुणाल सांचे तर.
कोणच नाही.
चला चला बाबा. हा जाऊ जाऊ.
ए तू का झाली का?
त्याच्यामुळे तो उशीर
काय बोलशील
एक मिनिट, एक मिनिट, आता एक मिनिट, मला प्यान खाणार.
उमेश?
जात्याने हजारपणा सोडली हजार ही भजन आणि
काय काय चल आता
अरे भाई असं काय?
काय
बघतो कसं लग्न.
चलो बस.
काय तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोण जर नवीन असेल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा नक्की आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर ऑलवर सेट करा, कारण तुम्हाला माझ्या पुढच्या ब्लॉगची नोटिफिकेशन येत राहील. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.